धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दसेमगाव गावात आज गुरु शिष्य नात्याचा हळवा पण जिव्हाळ्याचा क्षण पाहायला मिळाला. जिल्हा परिषद शाळेचे लोकप्रिय शिक्षक प्रशांत जाधवर सर यांच्या बदलीमुळं संपूर्ण शाळा भावनिक झाली. विद्यार्थी "सर, आमच्या शाळेतून जाऊ नका" असा आर्त आक्रोश करत ढसाढसा रडले. काही विद्यार्थ्यांना रडू आवरत नव्हते. त्यांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू म्हणजे गुरु शिष्य नात्याचं खऱ्या अर्थानं प्रतिबिंब होतं. प्रशांत जाधवर सरांनाही विद्यार्थ्यांचा निरोप सहन झाला नाही. त्यांचेही डोळे पाणावले. सहकारी शिक्षकांच्याही डोळ्यातून पाणी आलं आणि संपूर्ण शाळा भावनिक वातावरणानं भारावून गेली. गुरु आणि शिष्य यांच्यातील हे बंध पाहून शाळेजवळचा परिसरही क्षणभर थांबला होता. संपूर्ण गावात एकच चर्चा, अशा शिक्षकांची खरी गरज महाराष्ट्राला आहे. प्रतिनिधी सचिन कोरडे, Adhunik Kesari, धाराशिव.